उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी पुण्यात एका कार्यक्रमात खासदार अमोल कोल्हे यांना पराभूत करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि त्यानंतर अजित पवार यांनी शरद पवार गटाविरुद्ध निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आता अजित पवारांचं पुढचं टार्गेट कोण असेल असा प्रश्न अनेकांना पडला. त्यामुळं अजित पवार शरद पवार गटातील कोणत्या मोठ्या नेत्याला टार्गेट करतील हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. अमोल कोल्हेनंतर अजितदादा सगळ्यात आधी कोणाला टार्गेट करतील तर ते नाव म्हणजे रोहित पवार. रोहित पवारांची राजकीय कारकीर्द पाहिली तर दोन हजार सतरा साली त्यांनी बारामती तालुक्यातील शिरसुफळ गुणवडीमधून जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते सक्रिय झाले आणि नंतर दोन हजार एकोणीस मध्ये ते कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार झाले. पण पूर्वीपासून शरद पवारांचा राजकीय वरदहस्त रोहित पवारांवर राहिलेला आहे. उलट पार्थ पवारांबद्दल शरद पवारांची भूमिका मात्र वेगळी राहिली. दोन हजार वीस मध्ये शरद पवारांनी पार्थ पवार हे अपरिपक्व आहे, आम्ही त्यांच्या मताला कवडीचीही किंमत देत नाही असं वक्तव्य केलं होतं. तेव्हापासून शरद पवार आणि पार्थ पवार व्हाया अजित पवार हा संघर्ष पाहायला मिळाला. तसेच पार्थ पवारांचा राजकीय प्रवेश शरद पवारांना मान्य नसल्याचंही काही जाणकार व्यक्त करतात. दरम्यान रोहित पवार आणि भाजप आमदार राम शिंदे यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असा संघर्ष देखील कर्जत जामखेड मतदारसंघात पाहायला मिळू शकतो. त्यात अजित पवारांनी कोल्हेंविरोधात पेटवलेल्या वनव्याची झळ रोहित पवारांना लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं कर्जत जामखेडमध्ये महायुती आता कंबर कसून उभी राहणार यात काही शंका नाही. दरम्यान जितेंद्र आव्हाडांनाही अजितदादा टार्गेट करू शकतात. ज्याप्रमाणे अजित पवार आणि धनंजय मुंडेंच्या रडारवर जितेंद्र आव्हाड दिसतात त्यानुसार आव्हाडांना त्यांच्याच मतदारसंघात आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न अजितदादा करू शकतात. यापूर्वी दोन हजार नऊ असो, दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस या सर्वच विधानसभा निवडणुकीत जितेंद्र आव्हाड यांना कडवी झुंज देण्याचं काम शिवसेनेच्या उमेदवारांनी केले.
त्या खालोखाल आम आदमी पक्ष आणि एम I एमचा वोट शेअरही शरद पवार गटाच्या बाजूने आहे. अजित पवार गटाच्या विरोधात जितेंद्र आव्हाड ज्या प्रकारे भूमिका घेताना दिसतात त्या अर्थी त्यांना येत्या निवडणुकीत स्वतःच्याच मतदारसंघात आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. इकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच जिल्ह्यातील हा मतदारसंघ असल्यानं शिवसेनेतर्फेही या जागेवर क्रमांक दोन वरून क्रमांक एक वर येण्याचा विशेष प्रयत्न केला जाऊ शकतो. मुंब्र्यातील पाणी प्रश्न, बेकायदा बांधकाम यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जर या मतदारसंघाकडे विशेष लक्ष द्यायचं ठरवलं तर आव्हाडांना पुढील विधानसभा कठीण जाऊ शकते. त्यानंतर अजित पवार जयंत पाटलांनाही टार्गेट करू शकतात. जयंत पाटील हे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ते शरद पवारांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. ते दोन हजार अठरा पासून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. वय आणि राजकारणात प्रवेश करण्याचा निकष लावल्यास अजित पवार आणि जयंत पाटील हे एकाच पिढीतील नेते आहेत. कारण जयंत पाटील हे एकोणीसशे नव्वदला इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचे आमदार झाले, तर अजित पवार एकोणीसशे एक्क्याण्णवला पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून खासदार झाले होते. दोन्ही नेत्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा जगजाहीर आहेत. अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील पक्षांतर्गत असलेला राजकीय संघर्ष अनेकदा चव्हाट्यावर आला. पक्षांतर्गत राजकारणात जयंत पाटील कायम शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याच बाजूने उभे राहिले. त्यामुळं अजित पवारांच्या बंडानंतर पक्षात नंबर एक ची जागा मिळवण्यासाठी जयंत पाटील शरद पवार गटातच राहिले. पण आता शरद पवार यांनी जर सुप्रिया सुळेंना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय केलं तर जयंत पाटील पुन्हा मागे खेचले जातील यात शंका नाही. त्या त्यात विधानसभेत अजित पवारांनी जयंत पाटलांचा चांगलाच समाचार घेतला. अंतिम आठवडा प्रस्ताव आम्हाला मान्य नाही, त्यामुळे इकडं वेगळं बोलायचं आणि तिकडं वेगळं बोलायचं हे धंदे बंद करा असा टोला अजित पवारांनी विधानसभेत जयंत पाटलांना लगावला होता. दरम्यान सांगलीचा गड काबीज करण्यासाठी अजित पवारांनी पंचवीस नोव्हेंबर रोजी जिल्ह्याच्या ग्रामीण भागाची सूत्र विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडे तर महापालिका क्षेत्रातील सूत्र प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्या हाती सोपवली होती. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागात आपल्या गटाची बांधणी करत पवारांनी पाटलांना शह देण्याचं नियोजन महिन्याभरापूर्वीच आखलेलं पाहायला मिळालं.
आणि त्यानंतर अजित पवारांचं पुढचं टार्गेट म्हणजे राजेश टोपे. राजेश टोपे आणि अजित पवार यांच्यात घनिष्ठ संबंध होते, पण त्यांच्या घनिष्ठ संबंधात मिठाचा खडा पडला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत. त्यावेळी परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांना उमेदवारी देण्यात आली होती. त्या लोकसभा मतदारसंघात राजेश टोपेंचा घनसावंगी हा विधानसभा मतदारसंघ येतो आणि परंतु तरीसुद्धा राजेश विटेकरांना आपल्याच पक्षातील आमदार राजेश टोपेंची मदत मिळाली नाही हे निकालातून स्पष्ट झालं. त्यामुळे राजेश विटेकरांच्या पराभवाला टोपेंना जबाबदार धरण्यात आलं आणि तेव्हापासूनच अजित पवार आणि राजेश टोपेंचे संबंध दुरावले. महाविकास आघाडीच्या काळातही त्यांना शेवटच्या क्षणी मंत्री करण्यात आलं. त्यानंतर अनिल देशमुख यांनाही अजित पवार टार्गेट करू शकतात. जेव्हा अजित पवारांनी बंड केलं तेव्हा शरद पवार म्हणाले होते की ईडीच्या भीतीनं आमचे सहकारी सरकारमध्ये सामील झाले, परंतु ह्या विधानानुसार मग बंडाच्या वेळी अनिल देशमुखांनी अजित पवार गटात सहभागी होणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. त्यामुळं शरद पवार यांच्या ईडी आरोपाची हवा खुद्द अनिल देशमुखांनीच काढली. अनिल देशमुख एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा काटोल मतदारसंघाचे आमदार झाले होते आणि त्यानंतर ते दोन हजार चौदा पर्यंत या मतदारसंघाचे आमदार. पण दोन हजार चौदाला अनिल देशमुखांचा आशिष देशमुखांनी पराभव केला. हे दोघेही नात्यानं काका पुतणे आहेत. पण दोन हजार एकोणीस येईपर्यंत आशिष देशमुख काँग्रेसमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी नागपूरमधून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात निवडणूक लढवली. यात आशिष देशमुखांचा पराभव झाला. पण तिकडे काटोल मतदारसंघात पुन्हा एकदा अनिल देशमुख आमदार झाले. पण आता पुन्हा एकदा अनिल देशमुखांची घरवापसी झाली आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ते काटोल मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं अशा सगळ्या परिस्थितीत अनिल देशमुखांविरोधात अजित पवार बंड पुकारणार हे निश्चित. बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील जनतेला बारामतीत ननंद विरोधात भाऊजय अशी लढाई पाहायला मिळू शकते. पण पण या लढाईत कोण कोणाला भारी पडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तसेच या सर्वांविरोधात अजित पवार कशी भूमिका घेतात हे येणारा काळच ठरवेल. तरी काय याबद्दल काय वाटतं? अजित पवार या सर्वांना टार्गेट करून क्लीन बोल्ड करतील का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.